नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर हिचा 23 डिसेंबर 2025 रोजी साखरपुडा पार पडला. तिने रोमॅन्टिक फोटो शेअर करत ही बातमी तिच्या चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर आणि सिनेमाग्राफर हर्षद आत्माराम यांचा साखरपुडा 23 डिसेंबर 2025 रोजी पार पडला. ज्ञानदाने या खास क्षणाचे फोटो तिच्या सोशल मीडियावर शेअर केले आहेत. हर्षद ज्ञानदाच्या साखरपुड्याचे विविध फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्याने गुडघ्यावर बसून ज्ञानदाच्या बोटात अंगठी घातली. दोघांच्याही चेहऱ्यावर यावेळी निखळ आनंद पाहायला मिळाला. याशिवाय साखरपुडा थाटामाटात पार पडल्यानंतर त्यांनी खास फोटोशूटही केला आहे. काही फोटो त्यांनी रोमॅन्टिक पोज दिली, तर काही मध्ये ते त्यांचे एंगेजमेंट फ्लॉन्ट करताना दिसले. ज्ञानदाने ही पोस्ट शेअर करत लिहिले की, तुझ्यासोबत आयुष्यभराची साथ मनाला अगदी योग्य वाटते. अभिनेत्रीने या पोस्टमध्ये त्यांचा HD हा खास हॅशटॅग वापरला आहे. ज्ञानदाच्या या पोस्टवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. हर्षद आणि ज्ञानदा दीर्घकाळापासून डेट करत आहे. त्यांनी एकमेकांची साथ देण्याचे स्वप्न पूर्ण झाल्याने अभिनेत्रीने या खास पोस्टसाठी स्वप्न चालून आले बघता बघता हे गाणं वापरलं आहे. सध्या अभिनेत्रीवर कला विश्वामधून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या दोघांची जोडी आवडली का? खाली कमेंट करून नक्की कळवा.